अहो राहू द्या की उद्या भरली असती.
तू उठणार आहे का नाही मला सांग.
अहो उद्याचे दिवस वाळू द्या, नाही तर बुरशी लागायची.
अरे तू बघ ना, 2 दिवस वाढले उन्हामध्ये, किती ऊन होतं माहिती ना तुला आज.
कशाच राहू द्या उद्याचे एक दिवस,
तुला काम म्हणलं की नकोच वाटतं बरं का दरवेळेस.
भरा मग तुम्हीच.
आणि तू काय करते, बस राखा ना मला इथं.
अहो मी म्हणते एक दिवस राहू द्या तर कधी तर ऐकत जा.
काय चाललंय?
अयो बचत गट मॅडम डायरेक्ट इथं वावरात.
मग आता तुम्हाला तर नाही रस्ता दिसत तिकडे यायला, यावं लागलं मग.
बरं झालं आल्या, ती बाजरी भरायची होती एवढी. बरं लागतं का इकडे वावरात आल्या?
हा हा मग तुम्हाला तर नाही जमत घरी यायला.
अहो येणारच होतं, म्हणलं उद्याचे दिवस एवढी बाजरी भरून घ्यावा.
बाजरी भरून घ्या. बरं ते पैशाचं काय झालं आता? सगळ्या बाया मला बोलायला लागल्या.
अहो द्यायचीच होती, आम्ही ज्याच्यासाठी पैसे घेतले आमचं कामच फसलंय.
काय झालं
गाईच नाही गेली.
मग आता?
देतो तुम्हाला अजून 1-2 महिन्यांनी.
एक दोन महिन्यांनी अहो, सगळ्या बाया माया पर डोक्यावर बसतील. माया भरोशावर दिले अहो तुम्हाला.
मग करा की एवढे ऍडजस्ट आता.
आता काय ऍडजस्ट करू, कुठून करू? तुम्ही मागच्या महिन्यात पण नाही दिले पैसे.
आता आले तर देता माणूस, नसल्या कुठून देणार आहे बरं?
तुम्ही ना काहीतरी करा, पैसे पटकन भरून टाका बरं. ते सगळे लोक मला बोलायला लागले, तुम्ही कोर्सन करा आता त्यांचं.
नाही तसं कुठून द्यावं बाबा, मला काही कळणार आता.
तुम्ही डायरेक्ट नाही कस काय म्हणतात?
मग असलं तर हा म्हणतं, नसल्या कुठून द्यायचं?
अरे एवढे थोडे पैसे काय 500 रुपये नाही देत आहेत का तुम्हाला महिन्याला?
आता ती देतोय बघ, पण ही नाही देऊ शकत ना यालाच आता.
ते पण देऊन टाका तुम्ही. ऐका थोडं काहीतरी करा तुम्ही, समजूतदार आहे जरा, करा काम.
अहो अहो असते तर आम्ही तरी कशाला ठेवले असते, लगेच तुम्हाला नसते दिले होय. आम्हाला काय चांगलं वाटतं का लोकांचे बोलणे खाऊन घ्यायला?
आणि आम्ही काय पळून चाललो काय कुठं तवा?
आता मस्त नाही पळून चालले, पण बाकीच्या बायांना मला तोंड द्यावं लागत ना मग.
द्या मग, काय नाही होत तवा.
द्या म्हणजे अहो तुमची चुकी, तुम्ही पैसे उचलले ना.
आता नाही. हा, मग आम्ही चुकी मान्य करतो ना, पण नाही तर आमच्याकडे आता.
हे बघा तुम्ही ना तुमचं तर काही करा आणि पहिले तिथे व्याज भरून टाका.
अहो मी म्हणतोय काय असतं तर भरलं, नसल्या कुठून भरायचंय?
अहो 4 दिवस झाले घरात किराणा सुद्धा नाही भरला आम्ही, माहिती का?
ते तुमचे दुखणे मला नका सांगू.
बरं आम्ही आमच्याकडे पैसे असले तर आम्ही देणार नाहीत का? ज्या दिवशी येतील ना त्या दिवशी लगेच तुमच्या दारात पहिले पैसे नेऊन देऊ, बस का?
हो पण मागच्या महिन्यातले तुमचा बचत गटाचा हप्ता सुद्धा नाही आला अजून.
अहो पैसे नाही मग तेच सांगतोय ना, एकदा पैसे आले का सगळेच तुम्हाला देऊन टाकू.
आणि आम्हाला काय माहित नाही असं नाही, बचत गट शिल्लक पण आहे ते सगळं तुमच्याकडे. उगा नका बोलायला आता इथं.
शिल्लक म्हणजे बाकीच्यांना सांगावं लागत का? हिशोब मला द्यावा लागत, तुम्हाला नाही.
हा मग करा ना मग एवढं ऍडजस्ट, 2 महिने 2 महिने ऍडजस्ट होत नाही का तवा?
आम्ही ऍडजस्ट करेल का?
मग
जर तुम्हाला माहित होतं उचलल्यावर तुम्हाला पैसे देताच नाही येणार, उचलायचं कशाला एवढे मग?
काय करावं मग आता?
ते काहीतरी करा आणि पटकन थोडस भरून टाका. मागच्या महिन्याने ह्या महिना भरा, पुढच्यात मग घेता येईल ऍडजस्ट करून.
ही बाजरी विकू का आता ही उद्या?
त्याचीच तयारी चालली.
आता मग विकायचं असं नाही तो तुमचा प्रॉब्लेम आहे, मी काय करू?
आणि काय खायचं आम्ही?
आणि 2 महिने तुम्ही काय एवढी बाजरी खाणार आहे का?
आता काय करतो, उद्या जेवढी सगळी बाजरी विकून टाकतो आणि पहिले तुमच्याकडे पैसे देतो आणि रोज येतो तुमच्या दारात खायला प्यायला, हाय का नाही?
हा आता तेवढंच राहील, आमच्या घरी येऊनच राहा ना तुम्ही. पैसे उचलताय तेव्हा नाही विचार करता आला कोणाच्या घरी राहायचं कोणाच्या घरी नाही, काय विकायचं काय नाही. जर नव्हती तुमची तयारी पैसे भरायची तर घ्यायचीच नव्हती तुम्ही. मग
एवढं पण उरकू नका, आम्हाला पैसे असले आम्ही लगेच दिले असते. आणि आता का आम्ही काय पळून बिळून चाललोय का? इथंच आहेत ना, देतो ना आम्ही पैसे, थांबा जरा, पुढच्या महिन्यात देतो सगळे.
एक
पुढच्या महिन्यात नाही, ह्या महिन्यात तुम्ही भरून टाका मागच्या आणि ह्या महिन्याचं, पुढच्या महिन्यात मग पुढच्या महिन्यात बघू.
हा करतो काहीतरी, जावा तुम्ही आता. तुम्ही
हा
हा
लय बोलायला लागले इथे येऊन वावरात, जा.
वावर तुम्ही बोलायला लागले म्हणजे
जसं काय आम्ही पळूनच चाललोय, एवढं उरकायला लागले तुम्ही.
पळून चालले घेताना नाही गोड, लय गोड लागले तर.
हा एवढं नका बोलू.
बरं ते बा जास्त बोललं का पैसे भरून टाका लवकर.
हा,
हा भरतो, तुम्ही जावा.
हम्म.
लयच बोलली बरं का.
तुम्ही पैसे भरले असते तर कशाला बोलली असते ती?
एक काम करू, बाजरी अशी बी लागत नाही आपल्याला, एक दोन गोण्या ठेवून बाकी विकून टाकू आणि पैसे देऊ.
जरी विकली तरी एवढे होणार नाहीत, व्याजाचे पण पैसे द्यायचे तिला, महिन्याचे नाही द्यायचे.
सोनं देते का?
हा तेवढंच राहिले आता, विका स्वतःला पण तेवढंच राहिले आता.
देते दे की.
कानातले तर विकून टाकले, काहीच नाही ठेवलं आता, एवढं ठेवलं ते पण. जावा ना, कामे धंदा करावा, हे घरचे काम काय करायचे तुम्ही?
बरं करतो मी, जातो घरी आता, तू जा.
हा एवढे काम झाले म्हणजे सगळं काम झाले. एवढे दिवस जर काही दुसरं काम धंदे केले असते ना,
अरे मी काय दारूवर नाही उडेल तेव्हा तू लागली बोलायला.
मग काय कमवलंय हो? सगळं जातंय, पैसे पण व्हायनात, मग काय कमवलंय आपण?
अरे माझ्या नशिबातच नाही, मी तरी काय करू? काय तू जा बरं घरी, करतो मी काहीतरी.
हा नशीब तेवढं लग्न झालं आणि ते पण माझं झालं. हम्म?